गारा कोली. तांबड्या रांगेचा उजव्या हाताला काळ निक्या परिधान केलेला दत्ता लेंगरे गारा कोल्याचा आणि निळी रांग परिधान केलेला दोन्ही पायाला काळ निक्या परिधान केलेला tejas gofne गाव ढवाळ शुक्रवार पेठ तालमीला सराव करतोय. महाराज चॅम्पियन राहुल सरकचा पठ्ठा. अशी कुस्ती चालू झाली सत्तर ते अठ्याहत्तर किलो वजन गटातील. आणि या कुस्त्यानंतर ओपन गटातले पैलवान आपापल्या गाड्यांना हिटर द्यायचा आपण. निलेश जाधव खुडूस, अस्मित कदम गारा कोले, आर्यन कनसे अपशिंगे,
पंच फिरता.
ऋत्विक सुळ खडकी, श्रीकांत दंडे शुक्रवार पेठ तालीम, समाधान परभणे लोणंद, नाना बिडवे गारा कोले, सार्थक शिंदे बारामती, सोमनाथ डोंबाळे सातारा, अण्णा सोलनकर गारा कोले, अक्षय बोडरे खुडूस आणि हरी गायकवाड गोखळी. ओपनचे पैलवान ओपन गाठ आर्यन कनसे अपशिंगे, ऋत्विक सोळ खडकी, श्रीकांत दंडे शुक्रवार पेठ, समाधान परभणे लोणंद, नाना बिडवे गारा कोले, सार्थक शिंदे बारामती, सोमनाथ डोंबाळे सातारा, अण्णा सोलनकर गारा कोले, अक्षय बोडरे खुडूस, हरी गायकवाड गोखळी. आपण तयार राहायचंय.
निलेश यादव खडूस आणि गणेश कोकरे खडकी ओपन गटात बाये नोंद घ्या. पहिली फेरी कब्जा घेतलेला आहे तेजसना. हात टाकून निघण्याचा प्रयत्न, पुन्हा कब्जा मजबूत केला तेजस गोफणेना. शांतता आणि स्तब्धता कुस्तीमय झालेले आहेत सर्व खडकी. महाराज चॅम्पियन युवा उद्योजक प्रेरणा उद्योग समूहाचे शिल्पकार पैलवान विक्रम तात्या कोकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आजची भव्य दिव्य कुस्ती स्पर्धा संपन्न होते. सत्तर ते अठ्याहत्तर किलो वजन गटातील कुस्त्यांना प्रारंभ झालेला आहे. ओपनचे पैलवान आपण तयार राहायचं आहे. पाच मिनिटातले काही क्षण भूतकाळात लोटलेले. वेळ कधी कुणासाठी थांबत नसते.
कुठं बसला होता?
वक्त कभी किसी के लिए रुकता नहीं, वो चलता ही रहता है बेटा.
धर.
काहीतरी करायचंय.
खायला
डाव प्रतिडाव, डावाची उकल.
पाच पाच रुपये बिस्किट हा.
उजवा गुडघा खडा करून निघण्याच्या विचारात
पाय गुतव, लाव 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 लाव.
तत्ता.
बाहेर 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 लाव.
हो,
बसव बसव खाली. लाव लाव.
टाळ्या तरी करा की मंडळी जरा दोघांसाठी. टाइम किपर वेळ किती झालाय सूचना द्या. तीस सेकंद बाकी. पाच मिनिटातले तीस सेकंद बाकी. निर्णायक तीस सेकंद. तीस सेकंदात कुस्ती निकाली नाही झाली तर गुणावरती लावली जाईल. जो पैलवान पहिला गुण वसूल करेल त्याला विजय घोषित केला जाईल, नोंद घ्या. राहुल कोरडे आलेला आहे, सौरभ जाधव आलेला आहे. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लागणार आहे दोन्ही पैलवान. आणि निकाली कुस्तीची वेळ संपलेली, तीस सेकंदाची विश्रांती, नंतर कुस्ती गुणावरती लावली जाईल.